विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण 10 प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये 28 सदस्यीय भारतीय ॲथलेटिक्स संघाचे नेतृत्व कोण करेल? तर लक्षात घ्या, हा जो प्रश्न आहे तो अगदी महत्त्वाचा आहे. तर पॅरिस ऑलिम्पिक जे 2024 होणार आहे त्यामध्ये ऑप्शन क्रमांक डी नीरज चोप्रा हे भारतीय ॲथलेटिक्स संघाचं नेतृत्व करणार आहे. आता नीरज चोप्रा कोण आहे? तर गत पुरुष भालाफेक चॅम्पियन आणि भारताचा पहिला ट्रॅक आणि फील्ड ऑलिम्पिक, या ठिकाणी लक्ष द्या, सुवर्णपदक विजेते नीरज चोप्रा पॅरिस 2024 ऑलिम्पिकमध्ये 28 सदस्यीय भारतीय ॲथलेटिक्स संघाचे नेतृत्व करेल आणि हा प्रश्न अपकमिंग सरळ सेवा परीक्षेमध्ये आवर्जून विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. ICAR Indian Institute of Spices रिसर्चकडून spice award 2024 कोणाला मिळाला? तर हा जो अवॉर्ड आहे तो ऑप्शन क्रमांक डी सोपना कलिंगल यांना मिळाला आहे. लक्षात घ्या, त्रिशूरमधील कलिंगल प्लांटेशनमधील कृषी उद्योजक सोपना कलिंगल यांना ICAR Indian Institute of Spices रिसर्चने spice award 2024ने सन्मानित केलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, झारखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? कालचा व्हिडिओ जर आपण बघितला असेल तर त्यामध्ये आपण प्रश्न तुम्हाला दिला होता चंदीगड आणि हरियाणा, बरोबर, याच्या न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये झारखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी ऑप्शन क्रमांक ए न्यायमूर्ती विद्युत रंजन सारंगी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर दररोज बघितला तर येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की तुम्हाला मदत होईल. पुढील क्वेश्चन आहे, आर्थिक वर्ष 2022-23 ते 23-24 या कालावधीत भारताच्या संरक्षण उत्पादनात वार्षिक वाढीचा दर किती होता? आता डिफेन्स जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये किती टक्क्याने वाढ करण्यात आली आहे? तर 16.7 टक्क्याची एवढी वाढ करण्यात आली आहे. लक्षात घ्या, 2023-24 या आर्थिक वर्षात भारताचे संरक्षण उत्पादन 1,26,887 कोटी रुपयांच्या विक्रमी उच्चांकावर पोहोचले आहे, जो मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत 16.7% वाढीचा दर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, 2024मध्ये जगभरातील सहकारी संस्था आंतरराष्ट्रीय सहकार दिन कधी साजरा करतील? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 6 जुलै रोजी हा दिवस साजरा केला जातो. लक्षात घ्या, 6 जुलै 2024 रोजी जागतिक स्तरावर सहकारी संस्था सहकारिता सर्वांसाठी एक चांगले भविष्य घडवत आहे या थीमखाली आंतरराष्ट्रीय सहकार दिन साजरा करत आहे.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे ऑप्शन क्रमांक 6, 30 जून 2024 पासून LICचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली? या ठिकाणी पुनर्नियुक्ती विद्यार्थी मित्रांनो शब्द आला आहे, नव्याने नियुक्ती करण्यात नाही आली, त्याच व्यक्तीची परत नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. तर ते आहेत ऑप्शन क्रमांक बी, सिद्धार्थ मोहंती. आणि तुमच्यासाठी आजचा अगदी सोपा प्रश्न आहे, LICचा फुल फॉर्म काय? विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करून द्या. तसंच तुम्हाला जर मुख्यालय देखील येत असेल ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, 2024मध्ये 133व्या आवृत्तीत प्रवेश करणारी ड्युरंट कप काय आहे? हा प्रश्न देखील विद्यार्थी मित्रांनो जी तलाठी एक्झाम झाली ना त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता की ड्युरंट हा जो कप आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. लक्षात घ्या, 2024मध्ये कोलकाता, कोक्राझार, जमशेदपूर आणि शिलाँग एकत्रितपणे ड्युरंट कपच्या 133व्या आवृत्तीचे यजमानपद भूषवतील. आशियातील सर्वात जुनी आणि भारतातील सर्वात प्रतिष्ठित क्लब आधारित फुटबॉल स्पर्धा म्हणून ओळखली जाणारी ड्युरंट चषक 27 जुलै ते 31 ऑगस्ट या कालावधीत चालेल आणि अंतिम फेरीत पोहोचेल. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला एक आवर्जून विनंती आहे, जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करून द्या. एक लाईक केल्याने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणाकरिता बनवलं पाहिजे. तर लगेचच एक लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुढील क्वेश्चन आहे, फ्रीडम नावाची जगातील पहिली CNG motorcycle कोणत्या कंपनीने सादर केली? तर CNGचा फुल फॉर्म आहे कॉम्प्रेस्ड नॅचरल गॅस. तर ही जी मोटरसायकल आहे ती बजाज या कंपनीने विद्यार्थी मित्रांनो सादर केली आहे. आपण बघितलं असेल CNGवर आतापर्यंत आपण फक्त फोर व्हीलर बनवले आहेत, बरोबर. तर आता सर्वात पहिल्यांदा मोटरसायकल CNG motorcycle ही बजाज कंपनीने विद्यार्थी मित्रांनो विकसित केली आहे. CNG आपल्याला माहीत असेल की कॉम्प्रेस करून तो ठेवायचा असतो, त्यामुळे त्याला मोठे सिलेंडर लागतात, त्यामुळे ती टेक्नॉलॉजी तयार करण्याला वेळ गेला आणि ही टेक्नॉलॉजी बजाजने विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तयार केली आणि फ्रीडम नावाची विद्यार्थी मित्रांनो जगातील पहिली CNG motorcycle या ठिकाणी सादर केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, बंगळूर स्थित कोणत्या फर्मने भारतीय सैन्याला स्वदेशी चिप आधारित 4G mobile base स्टेशनचा पुरवठा केला? तर बंगळूर स्थित आहे, बंगळूर कॅपिटल आहे कर्नाटकची, बरोबर. ती काय म्हणता येईल की IT capital म्हणून देखील त्या ठिकाणी बंगळूरला ओळखलं जातं. तर ही जी कंपनी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक ए, सिग्नल ट्रॉन. लक्षात घ्या, सह्याद्री LTE या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या बेस स्टेशनमध्ये सिग्नल चिप या भारतीय सेमीकंडक्टर कंपनीने विकसित केलेल्या चिप्सचा समावेश आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या वित्तीय संस्थेने IDFC first बँकेतील आपली भागीदारी वाढवून 2.68% केली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारतीय आयुर्विमा महामंडळ, बरोबर. तुम्हाला जो होमवर्क दिला आहे LICचा फुल फॉर्म सांगा, त्याचंही विद्यार्थी मित्रांनो मराठीतील नाव आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी तुम्हाला जर चालू घडामोडी व्हिडिओ पाहिजे असेल, PDF पाहिजे असेल तर आपण जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त 99. आणि जानेवारी ते जून 2024, आता जूनपर्यंत तुम्हाला चालू घडामोडी भेटतील. यामध्ये 2000 प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त 49. ही प्राईज काही दिवसांमध्ये वाढणार आहे, त्यामुळे ज्यांनाही पाहिजे असेल ते परचेस करू शकता. यासोबत तुम्हाला इतरही PDF या ठिकाणी भेटून जातील. पुरस्कार, खेलो इंडिया अर्थसंकल्प, पद्म पुरस्कार, सण उत्सव, भारतीय नृत्य प्रकार, भारतरत्न पुरस्कार, महत्त्वाचे निर्देशांक, पुस्तक व लेखक, खेळ व खेळाडू, युद्ध सराव हे जे इतर PDF आहेत त्यातसुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. आपल्याला जर परचेस करायचं असेल तर आपण 9356256037 यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपच्या साहाय्याने स्क्रीनशॉट शेअर करा, तुम्हाला PDF file provide केल्या जातील. परत एकदा रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.